नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी आपल्या रूममध्ये असते. ऋषिकेश आपल्यावरती विश्वास ठेवत नाहीये. ती लता जी लता आहे ती पार्वतीच आहे, त्याची आई आहे असं मानतोय. आता ऋषिकेशला कसं समजवायचं या विचारात ती असते आणि तेवढ्यात तिचा फोन वाजतो. त्या माणसाचा फोन आलेला असतो. तो माणूस विचारतो, काय मग काय ठरवलंय तुम्ही? पुरावे हवे आहेत का ती खोटी पार्वती घरात हवी आहे? जानकीला ऋषिकेशचं बोलणं आठवतं. तो माणूस तुला फसवतोय, यांच्या बोलण्याला येऊ नको असं त्याने सांगितलं होतं, ते तिला आठवतं. ती कन्फ्यूज असते की काय करायचं. जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, हो मला पुरावे हवे आहेत. तो माणूस म्हणतो, आणि पैशाचं काय? जानकी म्हणते, आहे माझ्या लक्षात, मी देणार आहे तुम्हाला पैसे, मी तुम्हाला पैसे देते, पण मला पुरावे कधी देणार तुम्ही? मला लवकरात लवकर पुरावे हवे आहेत. तो माणूस म्हणतो, एक काम करा, तुमच्या घरासमोर एक झाड आहे, त्या झाडाच्या मागे एक पिशवी ठेवली निळ्या रंगाची, तिकडे या आणि तिथे पैसे ठेवा तुम्ही तुमचे, आणि मग मी तुम्हाला पुरावे देतो. पण पैसे ठेवले की लगेच निघायचं, मागे वळून अजिबात बघायचं नाही. मागे वळून बघितलं तर पुरावा अजिबात देणार नाही. जानकी म्हणते, मी तुम्हाला पैसे द्यायचे आणि तुम्ही पैसे घेऊन निघून जाणार, पण पुरावे मिळणार की नाही हे कसं काय कळणार आम्हाला? मी असं कसं विश्वास ठेवू तुमच्यावरती? तो माणूस म्हणतो, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, मी तुम्हाला सगळे पुरावे देणार, फक्त तुम्ही पैसे ठेवून निघून जायचा. तुम्ही तिथून निघालात की तुमच्या अंगणाच्या वेशीवरती पुरावे हजर असतील. जानकी विचारते, आणि जर पुरावे मिळाले नाही तर? तो माणूस म्हणतो, मॅडम जर तरला आता काही अर्थ नाही आहे, तुमच्याकडे ऑप्शनच नाही आहे, तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवावाच लागेल, आत्ताच्या आत्ता पैसे घेऊन या. तो माणूस फोन ठेवून देतो. जानकी थोडा विचार करते आणि कपाटातले पैसे काढून ते पैसे घेऊन निघालेली असते. तेवढ्या तिथे ऋषिकेश येतो. जानकी ऋषिकेशला बघते आणि आपली नजर फिरवून घेते, ती तोंड फिरवून घेते. तर इकडे लता नानांकडे येते. ती नानांना म्हणते, नानासाहेब अहो तुमच्यासाठी प्रसाद आणला होता, देऊ का? नाना म्हणतात, हो दे ना. लता म्हणते, नानासाहेब अहो मी तुम्हाला भरवते ना. लता त्यांना प्रसाद भरवत असते आणि हे सगळं सुमित्रा दारातून बघते. सुमित्रा ओरडते आणि विचारते, हे काय चाळे चाललेत? नाना घाबरतात आणि म्हणतात, अगं त्या प्रसाद देत होत्या ना आणि तो मी प्रसाद घेत होतो. सुमित्रा विचारते, हा असा प्रसाद घेत होतात का तुम्ही? लता म्हणते, काय हरकत आहे? अगं सुमित्रा, हवं असेल तर तुला पण भरवते, घे प्रसाद हा. सुमित्रा म्हणते, माझ्यापासून लांब राहायचा आणि ए बाई, तू खोटारडी बाई आहेस, मला तुझ्याकडून काहीही नकोय, तू आधी माझ्या खोलीतून बाहेर हो. लता म्हणते, अगं काय लावलंय हे, माझं तुझं करतेस? अगं आपलं वय काय, आपण कसं वागायचं असतं? नवीन लग्न झालेल्या नवरीसारखी काय वागायला लागली आहेस का तू? अगं मी माझ्या नवऱ्याला थोडंसं भरवलं तर कुठे बिघडलं?
आणि हा माझाही नवरा आहेच, तुझ्या आधीपासून आहे. सुमित्रा म्हणते, अहो तोंड काय बघत बसलायत, बोला ना हिला काहीतरी. नाना म्हणतात, सुमित्रा अगं शांत हो, एवढी चिडू नकोस आणि राग डोक्यात घालून घेऊ नकोस. सुमित्रा म्हणते, हे छान आहे हा, मी तुम्हाला हिला बोलायला सांगते आणि तुम्ही मलाच सुनावताय का? खरं तर आहे ना माझेच ग्रह फिरलेत. भरवा घास भरवा, प्रसाद भरवा, उखाणे घ्या, मी जाते इथून निघून. सुमित्रा निघून जाते. नाना सुमित्राला थांबवण्याचा प्रयत्न करतात. सुमित्रा निघून जाते. लता म्हणते, अहो अहो कसं काय एवढं सगळं सहन करता तुम्ही? नाना आतमध्ये येतात आणि बेडवर बसतात. लता त्यांच्या शेजारी बसते. नाना म्हणतात, ही ती तशी नाहीये. लता म्हणते, ओ तुम्ही काही तिची बाजू घेऊ नका. मन काय फक्त हिलाच आहे, फक्त हिलाच त्रास होतो. तेव्हा माझ्याकडून घेताना हिला काही वाटलं नव्हतं आणि आता मला परत देताना हिला का त्रास होतोय एवढा? ही सुमित्रा ही एक अशी आणि तिची सून ती तिकडे जानकी ती तशी. त्या सुमित्रेच्या सुनेला वाटतंय की मी पार्वती नाहीये. दिवसभर विचार करत असते की मी कसं सिद्ध करू ही पार्वती नाहीये ते. नाना लताचं काहीच ऐकून घेत नाही, ते बाहेर निघून जातात आणि लताला हे सगळं एन्जॉय करायला मिळतं म्हणून ती खूप खुश असते. तर इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी तू ठरवलंयस का माझं काहीच ऐकायचं नाहीये? मी तुला सांगितलं होतं ना पैसे वगैरे द्यायचे नाही, मग तू का पैसे घेऊन चालली आहेस? ठीक आहे जानकी, आता मी तुला काही बोलणार नाही, तुला जे करायचं ते कर. जानकी म्हणते, ऋषिकेश सॉरी. पण ऋषिकेश अहो विश्वास ठेवा माझ्यावरती, मला माहिती आहे ती बाई पार्वती नाहीये आणि तिच्या विरोधात पुरावे हवेत मला. ऋषिकेश म्हणतो, आणि तो माणूस त्याचं काय ग? जानकी तुला समजतंय का, तू अशा माणसाला पैसे द्यायला चालली की ज्याला तू ओळखत सुद्धा नाहीयेस. जानकी म्हणते, ऋषिकेश मला त्या माणसाचा फोन आला होता, त्याने मला सांगितलंय की तो मला पुरावे देणार आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी अशक्य आहेस तू, अगं कोणीतरी तुझ्या साधेपणाचा फायदा घेऊ पाहतंय आणि तू त्याला फायदा घेऊ देतेस. जानकी म्हणते, ऋषिकेश कोण फायदा घेते नाही घेते मला नाही माहिती, पण या सगळ्यात आपल्या घरचं नुकसान होतं एवढंच मला माहिती आहे आणि मला तेच नुकसान व्हायला नकोय. म्हणूनच तो माणूस जे काही म्हणतोय ना ते करायला मी तयार आहे आणि त्याकडे मी दुर्लक्ष नाही करू शकत. ऋषिकेश हवं असेल तर तुम्ही माझ्यासोबत या, तुम्ही बघा, तुमच्या डोळ्यांनी तुम्ही बघा, तो विश्वास ठेवा त्याच्यावरती, तो माणूस खोटं नाही बोलत आहे. तुम्ही स्वतः बघा ना तो पुरावे देतोय की नाही ते. ऋषिकेश विचारतो, आणि पुरावेच मिळाले नाही तर? जानकी अजून वेळ गेलेली नाहीये, तू थोडा विचार कर ना, या सगळ्याची खरंच गरज आहे का? जानकी म्हणते, कशी गरज नाहीये हो ऋषिकेश, तुम्ही बघताय ना घरामधली परिस्थिती काय आहे ती. ती बाई जेव्हापासून या घरात आली आहे तेव्हापासून सुमित्रा आई माझ्याशी बोलत नाहीयेत. आईंनी तर मला आई अशी हाक मारायची नाही म्हणून बजावले. अहो त्यांनी ओवीला दूर केलंय, अन्न पाणी सोडलंय.
माझं चुकलं हो ऋषिकेश. अहो त्या बाईला मी घरात घेऊन आले, पण ती बाई पण आता गैरफायदा घेते या सगळ्याचा. ती घरात आली आणि तिला त्या सगळ्या गोष्टींचा ताबा हवाय, घराचा ताबा हवाय. ऋषिकेश खूप भडकतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू विसरतेस का, तू माझ्या आईबद्दल बोलतेस. जानकी म्हणते, तुमची आई का? म्हणजे तुम्ही ठरवून मोकळे झालात का की तू ती बाई तुमची आई आहे ते? ऋषिकेश म्हणतो, हो. आणि जानकी तुझ्याकडे एकही पुरावा नाहीये की ती बाई माझी आई नाही म्हणून. तुला सिद्ध करायचं आहे ना की ती बाई माझी आई नाही आहे? ठीक आहे, आता मी तुझ्यासोबत येतो. चल ना आपण बघू आता त्या माणसाकडे काय काय पुरावे आहेत ते. जानकी पैसे घेते आणि जानकी ऋषिकेश घराबाहेर जातात. जानकी बाहेर येते आणि त्या माणसाने सांगितलं होतं तिथे पैसे ठेवते. ऋषिकेश जानकीला समजावायचा प्रयत्न करतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं कोणीतरी तुला फसवण्याचा प्रयत्न करतंय ग, जरा समजून घे. अगं हा ट्रॅप आहे सगळा. आता आपण इथे पैसे ठेवले तर कोणीही सहज उचलून घेऊन जातील, मग काय करणार आहेस तू? जानकी अगं कोणीतरी तुला फसवतंय आणि फसू नकोस तू. जानकी म्हणते, ऋषिकेश मला माहिती तुम्हाला माझी काळजी वाटते, पण हा चान्स आपल्याला घ्यायलाच हवा. अहो ऋषिकेश आत्ता आपण पैसे ठेवले तर त्या बाई विरोधात आपल्याला पुरावे मिळतील. ऋषिकेश म्हणतो, आणि जर पुरावे मिळालेच नाही तर? जानकी म्हणते, नाही नाही पुरावे मिळतीलच. ऋषिकेश आता आपण इथे वाट बघत बसलो ना तर तो माणूस इथे येणार नाही. चला आपण आतमध्ये जाऊ, तो येईल नंतर. आपण एक काम करू ना, आपण आतमध्ये जाऊ आणि खिडकीतून बघू, पाळत ठेवू. तो माणूस इथे येईल, पैसे घेऊन जाईल आणि पुरावे ठेवेल. चला आतमध्ये. ते दोघं आत जात असतात आणि तेवढ्यात तिथे तो माणूस येतो. तो माणूस पैसे उचलतो आणि पळणार असतो. तेवढ्यात ऋषिकेश त्याला बघतो. ऋषिकेश त्या माणसाला मोठ्याने ओरडतो आणि थांबवायचा प्रयत्न करतो. तो माणूस इथून पळून जातो. तो माणूस काही ऋषिकेशच्या हाताला लागत नाही. तो माणूस लांब येतो आणि जानकीला फोन लावतो. तो जानकीला म्हणतो, खाल्लीस ना माती, मी तुला सांगितलं होतं कोणाला काहीही सांगू नकोस. आता तर तुला पैसे मिळणार नाही, पुरावे सुद्धा मिळणार नाही. जर तुला पुरावे हवे असतील तर अजून एक लाख रुपये आणून द्यायचेस तू. आणि जर परत असं केलंस ना तर पैसे वाढत जातील, पण पुरावा एकही तुझ्या हाताला लागू देणार नाही मी. तो माणूस फोन ठेवून देतो. जानकी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते पण त्याने फोन ठेवलेला असतो. ऋषिकेश जानकीकडे येतो. जानकीला तो म्हणतो, जानकी झालं समाधान, मिळाले पुरावे? तुला मी सांगत होतो कोणीतरी तुला फसवतंय, पण तुला काय माझं काही ऐकायचंच नसतं ना. जानकी म्हणते, ऋषिकेश प्लीज शांत व्हा, मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की ती बाई लता आहे. ऋषिकेश मोठ्याने ओरडतो. तो म्हणतो, बास बास कर जानकी, ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून माझी आई आहे, माझी पार्वती आई आहे. तिने हे सगळं सिद्ध केलंय, तिने पुरावे दिलेले आहेत. आणि त्या माणसाला तुला पुरावे द्यायचे असले असते ना तर त्याने कधीच दिले असते, पण त्याला तुला फसवायचं होतं. त्याने आपलं काम केलं आणि तू फसलीस ग या सगळ्यामध्ये. जानकी अशक्य आहेस तू, तुला माझं कधीच ऐकायचं नसतं ना. ऋषिकेश चिडतो आणि निघून जातो.
जानकी धावत आतमध्ये येते. लता तिला विचारते, काय गं, कुठे गेली होतीस एवढ्या रात्रीची? जानकी म्हणते, इथेच होते. जानकी वर जायचा प्रयत्न करते. लता तिचा हात धरते आणि तिला जाब विचारते. लता म्हणते, इथेच म्हणजे कुठे होतीस? तिन्ही सांज झाली, संध्याकाळचे सात वाजले की पावलं उंबरठ्याच्या आतमध्ये असायला हवीत. एवढी साधी गोष्ट तुला माहिती नाहीये का? माझ्या सुनेने एवढ्या रात्री घराबाहेर असणं मला अजिबात मान्य नाहीये. काय गं ए, ऐकायला येतंय ना? डोक्यात शिरतंय ना सूनबाई? जानकी म्हणते, कोण सून, कसली सून, कुठली सून? मी तुमची कुणी नाही एवढं लक्षात ठेवायचं तुम्ही. लता म्हणते, अशी कशी कुणी नाही? अगं माझ्या ऋषिकेशची तू बायको आहेस ना, मग माझी सूनच झालीस. तू माझी सून आणि मी तुझी सासू, एवढं डोक्यात फिट्ट करून घे. जानकी म्हणते, मी ऋषिकेशची बायको आहेच, पण मी तुमची सून नाहीयेत, कारण तुम्ही ऋषिकेशची आई नाही आहात. तुम्ही पार्वती आई नाहीये ना, हे डोक्यात फिट्ट करून घ्या. लता म्हणते, शी बाई, आता या वाक्याचा ना मला कंटाळा आलाय. सारखं तेच तेच ऐकावं लागतं. तुम्ही पार्वती नाही, तुम्ही पार्वती नाही, तुम्ही खोट्या आहात. अगं जानकी, तू लाख वेळा म्हण गं, पण मी कोण आहे ते माझं मला माहिती आहे. मी पार्वती आहे, मी खरी आहे हे सिद्ध झालेलं आहे. जानकी म्हणते, अजून सिद्ध व्हायचं बाकी आहे. तुम्ही पार्वती आई नाही हे सिद्ध व्हायचं बाकी आहे. तुम्ही लताबाई आहात हे लवकरच सिद्ध होणार आहे आणि त्यानंतर सगळ्यांना कळेलच तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या आहात आणि हे सगळं सिद्ध मी करणार आहे. तुमच्या मागे जो खोटारड्या बाईचा चेहरा आहे ना, तो लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर मी आणणार आहे. लता विचारते, कसं गं, कसं सिद्ध करणार आहेस तू? कसं सगळ्यांसमोर माझा खरा चेहरा आणणार आहेस? नाही ना उत्तर तुझ्याकडे? जा चल जा, आता जाऊन आराम कर. जानकी म्हणते, मी तर जाणारच आहे. मी माझ्या रूममध्ये जाते, कारण हे घर माझं आहे आणि तुम्ही इथे चार दिवसाची सुखाची झोप काढून घ्या, कारण आता लवकरच तुमची झोपमोड मी करणार आहे. लताबाई, आज मला पुरावे नाही मिळाले, पण लवकरात लवकर तुमच्या खोटारडेपणाचे पुरावे माझ्या हातात असतील. जानकी वर निघून जाते. लताला खूप घाम फुटलेला असतो, ती घाबरलेली असते. तर लता ऐश्वर्याकडे येते. ऐश्वर्याला ती म्हणते, ती जानकी माझ्या मानगुटीवर बसली, माझी झोप उडवली तिने. बाद झाली, आता ही नाटकं मला झेपत नाहीयेत. कायमचा पडदा पडण्याच्या आत मी इथून एक्झिट घेते. सारंग म्हणतो, लताताई अहो काय सारखं तुम्ही एक्झिट एक्झिट करताय आणि हे काय जायचं म्हणताय तुम्ही? काही जाऊ नका, एवढं काही घडलेलं नाहीये. लता म्हणते, हो घडलेलं तर नाहीच आहे, पण आता घडणार आहे. ती जानकी मी लता असल्याचे पुरावे घेऊन येणार आहे. सारंग म्हणतो, घेऊन येणार आहे, आणलेत का तिने? नाही ना? मी सांगतोय तेवढं ऐका. ती जानकी वहिनी नुसती बोलबच्चन आहे, ती काही करणार नाही. अहो माझा ऐका, माझ्यावर विश्वास ठेवा जरा. तुम्ही तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नका.
लता म्हणते, अरे तिच्या बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स आणि नजरेमध्ये धार होती. ती बोल बच्चन नाहीये, ती सांगते म्हणजे खरं करून दाखवणारच. आणि जर का ते खरं झालं ना तर माझी रवानगी जेलमध्ये होईल. सारंग, या वयात मला खडी फोडायला जायचं नाहीये. तुम्ही एक काम करा, तुम्ही आहे ना तुम्ही रिप्लेस करा, माझ्या जागी दुसऱ्या कोणाला तरी पार्वती म्हणून आणा, मी चालले इथून. लता जात असते आणि ऐश्वर्या तिच्यासमोर एक लाख रुपये धरते. ऐश्वर्या म्हणते, तसं मोजायची काही गरज नाही आहे, पण तरीही मोजून घ्या, पूर्ण एक लाख रुपये आहेत. लता ते पैसे घेते आणि थांबायला तयार होते. लता पैसे मोजत असते आणि सारंग ऐश्वर्याला बाजूला घेतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो इतके पैसे तुम्ही अचानक कुठून आणलेत? ऐश्वर्या म्हणते, उधार घेतलेत मी लोकांकडून, माझ्या मावस बहिणीकडून उधार घेतलेत. काय करणार ना, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. ही लता अशी नाटकं करणार मला माहिती होतं, ही घाबरणार नाहीतर पळून जायची नाटकं करणार, मला सगळं माहिती होतं. लता म्हणते, ऐश्वर्या नाही गं, अगं मला पैशांची खरंच गरज आहे आणि मी जे बोलले ना ते पण खरं आहे गं. ती जानकी मला धमकावून गेली आहे. ऐश्वर्या म्हणते, हो ना, ती तुम्हाला घाबरवते आणि तुम्ही घाबरता. लताबाई, माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू असतो तो त्याची भीती. आणि घाबरू नका हो तुम्ही. ती जानकी काय म्हणाली आहे, पुरावे आणेल, आणू द्या तिला, काय पुरावे आणायचे तेवढे आणू द्या, तुम्ही का घाबरताय? लता म्हणते, आणि तिने खरंच पुरावे आणले तर तर काय करणार आहे? ऐश्वर्या म्हणते, लताबाई अहो ती पुरावे कुठून आणणार आहे आणि कोण देणार आहे तिला पुरावे? आणि तुम्ही पार्वती नसून लता आहात हे फक्त मला, सारंगला आणि आजीला माहिती आहे, बाकी कोणालाच माहिती नाहीये ना. जाऊ दे, आता अजिबात घाबरू नका, हे पैसे घ्या आणि गप्प राहा. ती जानकी आपलं काहीही वाकडं करू शकणार नाहीये. पण एक लक्षात ठेवा, नाटकाच्या पहिल्या अंकात तुमची पावलं या घरात पडली आहे, पण नाटकाच्या दुसऱ्या अंकात जानकीची पावलं या घराबाहेर गेली पाहिजेत. काय वाटेल ते झालं ना तरी हे नाटक थांबता कामा नये. लता ठीक आहे म्हणते आणि ऐश्वर्या विचार करत असते. तर दुसऱ्या दिवशी सुमित्रा हॉलमध्ये बसलेली असते आणि जानकी तिथे येते. जानकी सुमित्राशी बोलायला जाते, पण सुमित्रा तिच्याशी बोलत नाही, दुर्लक्ष करत असते. जानकी सुमित्राला म्हणते, सासूबाई अहो ऐका ना. सुमित्रा म्हणते, या नावाने हाक मारलीस ना तरच मी तुला ओ देईन. जानकी विचारते, आई एवढा रागवलात का माझ्यावर? सुमित्रा म्हणते, कोण आहे ग मी रागवणारे, तेवढा हक्क सुद्धा राहिलेला नाही माझा तुझ्यावरती. सगळा हक्क तुझ्या त्या खऱ्या सासूकडे आहे, पार्वती सासूकडे आहे. जानकी म्हणते, ती माझी खरी सासू नाहीये. सुमित्रा जानकीकडे बघत राहते. सुमित्रा मनात विचार करते की जानकीला काही कळलंय का काय, आणि जानकी मनात ठरवते की आता या सगळ्यासाठी सुमित्राचीच मदत घ्यायची. जानकी सुमित्राला सगळं सांगणार असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही जे सांगाल ना मी ते सगळं करायला तयार आहे, पण या सगळ्याचा त्रास आईला होणार नाही याची काळजी घ्या. ऐश्वर्या म्हणते, त्रास आईंना नाही होणार, पण त्या जानकीला त्रास या सगळ्याचा होणार म्हणजे होणारच.
तर थोड्या वेळाने सुमित्रा रूममध्ये बसलेली असते आणि रूममध्ये धूर केलेला असतो. सुमित्राला त्रास होतो आणि कोणीतरी बाहेरून दरवाजा लावून घेतं. सुमित्रा दरवाजा ठोकत असते, जानकीला आवाज देत असते आणि इकडे जानकी लताकडे बसलेली असते, तिचे पाय चेपत असते. थोड्या वेळाने सुमित्राला ऐश्वर्या बाहेर काढते आणि तिची काळजी घेत असते. जानकी तिथे येते. जानकी विचारते, आई काय झालंय? सुमित्रा म्हणते, जानकी माझा जीव गुदमरत होता, मला कोणीतरी कोंडलं होतं, मी जीवाच्या आकांताने तुला हाका मारत होते आणि तू कुठे होतीस ग तू? लता म्हणते, जानकी माझ्याजवळ बसली होती, माझ्या पायाला तेल लावत होती, माझे पाय चेपून देत होती. सुमित्रा म्हणते, जानकी मी खूप मोठी चूक केली, मी तुला जीव लावला. आज माझ्या जीवावर बेतलं ना तेव्हा मला कळलं माझी खरी सून ऐश्वर्या आहे.